परिश्रमासह संघर्षही, लाभासह खर्चही. आयुष्यात संघर्ष करावाच लागतो, तो कुणालाच चुकलेला नाही. त्यातून मिळणारी शिकवण ही आपल्या आयुष्याला अधिक समृद्ध करत असते. ही बाब वृश्चिक राशीच्या जातकांनी या काळात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. राशीस्वामी जेव्हा अष्टम स्थानात म्हणजे अडथळे अडचणींच्या स्थानात असतो तेव्हा संघर्ष असतोच, परंतु त्या संघर्षातून जेव्हा मनुष्य पुढे येतो तेव्हा तो सर्व प्रकारच्या अनुभवातून पुढे आलेला असतो. हेच तुमच्या रा राशीस्वामी पुढे भाग्यस्थानात जाणार आहेत. तिथे ते नेहमीपेक्षा अधिक काळ राहणार आहेत. मात्र आज संघर्ष अटळ आहे. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण ऑक्टोबर दोन हजार चोवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात वृश्चिक राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने आपण जेव्हा विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. वृश्चिक राशीचे स्वामी मंगळदेव म्हणजे साक्षात ग्रहांचे सेनापती होय. प्रश्न येतात, येऊ द्या, त्यांच्याशी संघर्ष करण्याचं सामर्थ्य तुमच्यात असतं. तुम्ही संघर्षासाठी नेहमीच तयार असतात. त्याच पद्धतीने तुम्ही या महिन्यात देखील तयार असणार आहात. कितीही विपरीत परिस्थिती असली तरी संघर्ष करून आपल्या जबाबदाऱ्या पूर्ण करणं आणि लाभ कमवणं हा या महिन्यातील तुमचा मुख्य उद्देश असेल. त्या पद्धतीने या काळात तुमचं व्यक्तिमत्व विकसित होणार आहे, म्हणून या काळाचा सदुपयोग करायला हवा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने आपण जेव्हा विचार करतो तेव्हा वृश्चिक राशीसाठी गुरुदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते. गुरुदेव या काळात तुमच्या सप्तम स्थानात विराजमान आहेत, म्हणजेच ते केंद्रस्थानात विराजमान आहे. त्यामुळे धनप्राप्तीचे योग निर्माण होणं, कौटुंबिक सौख्य निर्माण होणं, कुटुंबात एखाद्या व्यक्तीचं आगमन होणं यासारखे शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील. एकंदरीत या दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी शुभदायक म्हणता येईल, म्हणून या काळाचा तुम्ही पूर्ण लाभ घ्यायला हवा.
पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक राशीसाठी शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. शनिदेव या काळात तुमच्या चतुर्थ स्थानात विराजमान आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे तिथे त्यांनी शशराजयोगाचं निर्माण केलं आहे, जो पंचमहापुरुष योगापैकी एक अत्यंत महत्त्वाचा राजयोग मानला जातो. त्याचे अत्यंत शुभ प्रभाव तुम्हाला नक्कीच प्राप्त होतील. शनिदेव हे आपल्याला कर्तव्य शिकवतात, जबाबदाऱ्या पूर्ण करायला लावतात. जसं आपल्याला माहिती आहे की शनिदेव हे संपूर्ण विश्वाचे न्यायाधीश आहेत. ते जेव्हा पत्रिकेत राजयोग निर्माण करतात तेव्हा सुद्धा ते अगोदर नियम लावून पाहतात, जातकांनी कर्तव्य पूर्ण केली आहेत का, मग त्यानुसार ते तुम्हाला फळ देतात. तर अशा शनिदेवांनी तुमच्यासाठी राजयोग निर्माण केलेला आहे, म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्यावा. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता वृश्चिक राशीसाठी पुन्हा एकदा शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे चतुर्थेश आहेत. जसं मी आत्ताच सांगितलं की शनिदेवांनी तुमच्यासाठी चतुर्थ स्थानात शशराजयोग निर्माण केलेला आहे, त्यापासून तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होणार आहे. त्यानुसार वास्तू वाहनाचे अत्यंत शुभ योग तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे. इतकेच नव्हे तर घराचं नूतनीकरण करणं, वाहनाची सर्व्हिसिंग करणं, असलेल्या वाहनातून प्रवासाला जाणं किंवा एखाद्या लांबच्या प्रवासाची योजना तयार करणं अशा अनेक शुभ गोष्टी तुम्हाला प्राप्त होणार आहे. म्हणून या काळाचा पूर्ण लाभ घ्यावा. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक जातकांसाठी हा काळ थोडा त्रासाचा म्हणता येईल. या काळात संतती तुमच्या बोलण्याकडे थोडं दुर्लक्ष करेल, अभ्यासात अडचणी निर्माण होतील. असा जेव्हा काळ असतो की आपल्याला अभ्यासात अडचणी येणार आहे तेव्हा नियोजन करीत असताना अभ्यासासाठी थोडा अधिक वेळ राखून ठेवावा, कारण या काळातील अभ्यास, शैक्षणिक काळातील प्रगती ही महत्त्वाची असते. कधीकधी ग्रह जेव्हा सहकार्य करत नाही तेव्हा आपण ती परिश्रमाने भरून काढायची असते. ही बाब तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता वृश्चिक जातकांना आरोग्यविषयक काही समस्यांचा सामना करावा लागू शकतो. विशेषतः खांदे दुखणं, घशात त्रास होणं अशा समस्या निर्माण होऊ शकतात. म्हणून आपल्या आरोग्याची तुम्हाला काळजी घ्यावी लागणार आहे. हितशत्रू त्रास देतील. हितशत्रू आपल्या मागे काहीतरी कारवाया करीत आहे, आपल्या विरुद्ध चर्चा करीत आहेत, ही जाणीव तुम्हाला सातत्याने होत राहील. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी थोडा त्रासाचा राहील, म्हणून तुम्ही स्वतःची योग्य ती काळजी घ्या असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे.
नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता जे वृश्चिक जातक नोकरी करत आहेत त्यांच्यासाठी हा काळ संघर्ष व अडथळ्यांचा राहील, तर व्यावसायिक जातकांसाठी हा काळ अतिरिक्त प्रवासाचा, परिश्रमाचा, खर्चाचा राहील. म्हणजे तुम्ही नोकरी पेशा असा किंवा व्यावसायिक असा, संघर्ष तुम्हाला करावाच लागणार आहे. गंमत म्हणजे या महिन्यात संघर्ष दिसत असताना अर्थलाभ देखील भरपूर आहे. म्हणून तुम्ही परिश्रम व संघर्ष करण्यात कमी पडू नये, तेच तुमच्यासाठी लाभदायक राहील.
तुम्हाला तुमचं भविष्य स्वतःच बघायचं आहे का? काय असेल तुमचा मुलांक, भाग्यांक, मित्रांक, शुभ वर्ष, शुभ दिवस, शुभ ग्रह, अशुभ ग्रह, मित्र राशी, मित्र लग्न, शुभरत्न, भाग्यरत्न, अनुकूल देवता, शुभ धातू, शुभ रंग आणि शुभ दिशा. होय, हे सर्व तुम्ही बघू शकता, समजून घेऊ शकता. एका दिवसाच्या कार्यशाळेत फी आहे फक्त पाचशे रुपये. फी भरून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असलेलं गुगल फॉर्म भरा. आपण आपलं नाव, जन्मतारीख, जन्मवेळ आणि जन्मठिकाण आम्हाला कळवा. आम्ही आपल्याला आपली कुंडली ऑनलाईन पाठवू. आपली लग्न कुंडली, राशी कुंडली, नवमांश कुंडली, जनरल प्रिडिक्शन आणि हो वार्षिक प्रिडिक्शन हे सर्व त्यात समाविष्ट असेल. कार्यशाळेत स्वतःचं भविष्य स्वतःच पहा. जन्माला आलेल्या प्रत्येक व्यक्तीला ध्येय साध्य करण्यासाठी कोणत्या ना कोणत्या अडचणी आणि संघर्षाला सामोरं जावं लागतं. त्यामुळे प्रत्येकाला वाटतं आपण एकदा आपली जन्मकुंडली तपासून पाहिली पाहिजे. खरं आहे, आपण योग्य विचार करीत आहात. त्यासाठी आम्ही आपल्याला नक्की मदत करू. त्यासाठी आपल्याला कोणत्याही ज्योतिषाकडे जाऊन आपली पत्रिका तपासण्याची गरज नाही. भविष्य कसं पाहायचं हे आम्ही आपल्याला ऑनलाईन कार्यशाळेत शिकवणार आहोत. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक राशीसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झालेले आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमच्या चतुर्थ स्थानात शनिदेवांनी शश राजयोग निर्माण केलेला आहे, जो पंचमहापुरुष योगापैकी अत्यंत मोठा राजयोग मानला जातो. त्यामुळे त्याला आपण अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणू शकतो. याशिवाय लाभेश लाभात असणं हा देखील मोठा शुभसंकेत आहे. व्ययेश देखील व्ययस्थानात आहे. त्यामुळे स्वतःच्या आवडीनिवडीवर, हौशेवर तुम्ही काही खर्च करणार आहात, म्हणून त्याला देखील आपण शुभ संकेत म्हणू शकतो. असे अनेक शुभ संकेत तुमच्यासाठी निर्माण झालेले असून त्यांच्यापासून तुम्हाला अत्यंत शुभ प्रभाव प्राप्त होणार आहे. म्हणून या काळाचा तुम्ही सदुपयोग करायला हवा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक राशीसाठी रविदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे कर्मेश आहेत. रविदेव या काळात तुमच्या लाभस्थानात विराजमान आहे. महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात ते तुमच्या लाभस्थानात असतील आणि त्यानंतर ते व्ययस्थानात प्रवेश करतील. थोडक्यात कर्म अधिपती तुम्हाला सांगत आहे की तुम्ही योग्य कर्म करा, त्यानुसार मी तुम्हाला योग्य तो लाभ नक्कीच देईल.
लाभाच्या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक राशीसाठी हा महिना मोठा लाभदायक राहील. तसंच मिळणाऱ्या लाभातून काही खर्च देखील होणार आहे. म्हणजे वृश्चिक जातकाच्या दृष्टीने या महिन्यात बऱ्यापैकी अर्थलाभ आहे, बऱ्यापैकी खर्च देखील आहे. अर्थात धनसंचय हा जर तुम्ही विचार करीत असाल तर त्यात फारशी वृद्धी होणार नाही. अर्थलाभ होईल, खर्च होईल, जबाबदाऱ्या पूर्ण होतील, हौसमौज देखील होईल, परंतु संचय होणार नाही ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता जसं मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की वृश्चिक जातकांना या महिन्यात अनेक कारणांनी खर्च होणार आहे. जोडीदारासाठी, जबाबदाऱ्या पूर्ण करण्यासाठी, प्रवासासाठी तुम्ही खर्च करणार आहात. तसंच स्वतःच्या हौसमौजेसाठी देखील तुम्ही खर्च करणार आहात. अर्थात त्यातून तुम्हाला आनंद देखील प्राप्त होईल, म्हणून तो खर्च तुम्ही नक्की करावा हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात वृश्चिक जातकांसाठी आठ, सतरा आणि सव्वीस हे दिवस शुभ आहेत, म्हणून महत्त्वाची कामं या दिवसांमध्ये तुम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. तर सहा, पंधरा आणि बत्तीस हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहे. संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये तुम्ही स्वतःची, स्वतःच्या कुटुंबाची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून आपलं मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार ऑक्टोबर महिन्याचा विचार केला असता या महिन्यात नवरात्री आहे, देवीची स्थापना होणार आहे. या काळात देवी आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असते. त्यामुळे या काळात छोटे छोटे उपाय करून आपण देवी मातेचा आशीर्वाद प्राप्त करू शकतो. त्यानुसार वृश्चिक राशीच्या जातकांनी नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये मखाण्यांमध्ये नाणी मिसळून ते देवी मातेला अर्पण करावे, गरीब व गरजवंतांना वाटावे. या उपायाचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून हा उपाय तुम्ही नक्की करायला हवा. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी ऑक्टोबर दोन हजार चोवीस कसं राहील हे समजून घेण्यासाठी आम्ही बारा व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. तुमच्या राशीचे तुम्ही पहा, मित्रांना, नातेवाईकांना त्यांच्या राशीचे शेअर करा. व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये जय ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.